नंदुरबार जिल्ह्यातील 4 विधानसभेसाठी मतदान यंत्रणा पाठवण्यात येत आहे. 10,000 पेक्षा अधिक कर्मचारी या प्रक्रिया राबवण्यात. 4 मतदारसंघासाठी 31 उमेदवार रिंगणात असून 13 लाखापेक्षा मतदार मतदानाचा हक्क बजावणार. राज्यात उद्या विधानसभेच्या निवडणुकीच्या मतदान होणार असून यासाठी प्रशासनाच्या वतीने संपूर्ण तयारी करण्यात येत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील 4 विधानसभासाठी जवळपास 10,000 पेक्षा अधिक कर्मचारी तैनात राहणार आहेत. उद्या होणाऱ्या मतदानासाठी प्रशासनाच्या वतीने संपूर्ण मतदान यंत्र पाठवण्यात येत आहे. मतदानात कुठलाही अनुचित प्रकार घडवून यासाठी नंदुरबार जिल्हा पोलीस दलासोबतच गुजरात आणि सीआरपीएफ जवान तैनात राहणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील 4 विधानसभेसाठी एकूण 31 उमेदवार रिंगणात आहे, तर 13 लाखापेक्षा अधिक मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे. त्यामुळे मतदार राजा नेमकं कोणाच्या बाजूने कौल टाकणार हे पाहणं महत्त्वाच्या राहणार आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.